ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील शासकीय छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील नवजात अतिदक्षता विभागामध्ये गेल्या महिन्यात तब्बल एकवीस नवजात बालकांचा मृत्यू झाला हे तेच रुग्णालय आहे जिथे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये चोवीस तासांच्या कालावधीमध्ये अठरा रुग्णांचा मृत्यू झाला होता रुग्णालयाचे डीन राकेश बोराट यांनी एकवीस मृत्यू झाल्याची पुष्टी केली ते म्हणाले की संख्या चिंताजनक नाही बहुतेक वस्तुस्थिती लक्षात घेता खासगी रुग्णालयात वाचवण्याचे प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर त्यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयामध्ये आणण्यात आले बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर जयेश पानोत म्हणाले संबंधित बहुतेक मुलं अशी आहेत ज्यांना गोल्डन मिनिट म्हणजेच जन्मानंतर लगेच उपचार मिळाले नाहीत मुलांना आमच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापर्यंत मौल्यवान वेळ आधीच वाया गेला आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या फारसे का केले काही केले जाऊ शकत नाही आणखी एक डॉक्टरांनी सांगितलं की काही खाजगी रुग्णालये काही दिवस बाळांना दाखल करून भरमसाट फी आकारून आणि नंतर सोडून देऊन मुलांच्या पालकांची पिळवणूक करतात डॉक्टर पणत म्हणाले की एन आय यूमध्ये पस्तीस खाटं आहेत जे पालघर आणि इतर आदिवासी भागातील रुग्णांचा भार हाताळण्यासाठी पुरेसे नाहीत एन आय सी यू असलेले पुढील रुग्णालय नाशिक येथे आहे ती त्यांनी निदर्शनास आणून दिले ते एन आय सीयू मध्ये हे करतो ट्वेंटी फोर अवर्स सर डॉक्टर्स हे असतात सर असतात आपल्याकडे आपल्याकडे सर, सर एसआर लेक्चरर्स आणि एम डी एम uh, पी uh, करणारे स्टुडंट आहेत त्यामुळे सर ट्वेंटी फोर अवर्स एन आयस यू मध्ये डॉक्टर्स पोस्टेड असतात आणि आल्या आल्या इमिजिएटली पेशंटला ट्रीटमेंट वाटतात सर मी तुम्हाला सांगितलं ना पेशंट खूप सिरियस याच्यात येत आहेत सर मुलं एक किलोच्या खालची दीड किलोच्या खालची मुलं आहेत सर सर नव्वद मुलं एनआयू मध्ये ऍडमिट झालेली आहेत ही सगळी सिरियस होती सर सिरियस नसेल तर एनआयसयू मध्ये ऍडमिटच करणार नाही नव्वद मुलं एनआयू मध्ये सर आप जो जून में दे जो डेथ की जो आंकड़ेवारी इक्कीस बच्चों की नवजात शिशु की जो पाई गई है उसमें से जो बच्चे एडमिट हुए थे वो पंद्रह अपने अस्पताल में डिलीवरी हुई थी और जो छः बच्चे हैं वो बाहर से मतलब बाहर के अस्पताल से रेफर किए गए हुए थे तो उसकी जो मृत्यु का कारण था अगर अपन उसका एनालिसिस करते हैं तो पंद्रह में इक्कीस में से उन्नीस बच्चे जो है वो आ, लो बर्थ वेट थे मतलब जिसका वजन जो रिक्वायरमेंट वजन है उसके काफ़ी कम था एंड इक्कीस uh, में से पंद्रह बच्चे प्रीटम मतलब जो डिलीवरी का जो ड्यूरेशन है टाइम कम से कम ड्यूरेशन जो रखता है छतर्टी थर्टी सिक्स वीक्स उसके भी नीचे के ड्यूरेशन के बच्चे थे जिसकी डेथ हुई है यहाँ छत्रपति शिवाजी महाराज रुग्णालय माहे जून दोन हज़ार चौबीस मध्य एकूण पांचे बारह प्रसुति जाती दौनशे चौराणे या सीजेरियन प्रसुति हो म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ठाणे व आजूबाजूच्या परिसरातून सहज न होणाऱ्या प्रसूतीवाल्या महिला संदर्भित केल्या जातात आणि यामध्ये मुख्य कारण ऑबस्ट्रक्टेड लेबर प्रेग्नन्सी इंड्यूथ हायपरटेन्शन फिटल डिस्ट्रेस पर, लिकिंग पर लिकिंग पर्वजनम किंवा अजून बाकीचे कारणं असतात उपरोक्त महिला उशिरा इथे येतात आणि बहुतांश वेळा त्यांच्या मुलांची प्रकृतीही गंभीर असते याचमुळे महा जून दोन हजार चोवीसमध्ये रुग्णालयाच्या नवजात शिशू अतिदक्षता विभागात एकूण नव्वद नवशात नवजात शिशू भरती झाले उपरोक्त शिशू हे गंभीर होते व त्यातील एकवीस शिशू मरण पावले यातील एकोणीस शिशू यांचे वजन मानकापेक्षा कमी होते तसेच पंधरा शिशू हे प्रिटम बेबीज होते आता यातील सहा नवजात शिशू रुग्णालयाच्या बाहेर जन्म घेतलेले होते व त्यातील तीन शिशू भरती होणाऱ्या होणाऱ्या होण्याच्या अठ्ठेचाळीस तासात मरण पावले आणताना बहुतांश वेळा त्यांच्याकडे लागणारी वॉर्मर थर्मोकॉल बॉक्स नसतात तसेच येथे जन्म झालेल्या पंधरा शिशूपैकी पाच मृत्यू जन्माच्या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तासात झालेले आहेत कारण ही मुले जन्मत जन्मतच अत्यावस्थ होती आता यातील तेरा शिशू जन्मतः दीड किलोपेक्षा वजन कमी होते ह्यातील तीन शिशूचं वजन एक किलोपेक्षा कमी होतं आमच्याकडे ॲव्हरेज एन आय सूच्या डेथ रेट अठरा आहे मे महिन्यात सोळा नवजात शिशूचा मृत्यू झाला होता एप्रिलमध्ये चोवीस मार्चमध्ये बावीस फेब्रुवारीमध्ये दहा आणि जानेवारी दि सतरा आता तुम्ही बघणार की कधी वर कधी खाली असं होतं पण ॲव्हरेज अठरा असते आणि ॲव्हरेज एटीन टू ट्वेंटी पर्सेंट डेथ ॲडमिशनमध्ये असतो